औरंगजेबाचा मुद्दा सध्या संयुक्तिक नसून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुठल्याही प्रकारच्या हिंसाचाराचे समर्थन करत नाही, अशा स्पष्ट शब्दात संघाचे अखिल भारतीय प्रसार प्रमुख सुनील आंबेकर यांनी महाराष्ट्रात सुरू असलेल्या औरंगजेबाचा मुद्दा आणि नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचारावर संघाची भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच कबर पाडण्याच्या मागणीपासून संघाने स्वतःला दूर ठेवलेलं दिसत आहे. संघाच्या या भूमिकेमुळे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तोंडघशी पडल्याची चर्चा सुरू आहे. आता हा संपूर्ण प्रकार काय आहे, RSS या विषयातून सतर्क भूमिका घेत आहे का, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. RSS चे अ भा प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी बुधवारी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागपूरमधील हिंसाचाराचा निषेध केला. तसेच कोणत्याही प्रकारचा हिंसाचार समाजाच्या आरोग्यासाठी हानिकारक असल्याचे त्यांनी म्हटले आहे. औरंगजेबाचा मुद्दा सद्यस्थितीत संयुक्तिक विषय नाही. कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराला संघाकडून प्रोत्साहन दिले जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी सोमवारी महाल परिसरात आंदोलन केले. यावेळी प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यात दर्ग्यावर अर्पण केली जाणारी चादर जाळल्याचा आरोप करण्यात आल्यानंतर दंगल सुरू झाली. विहिप यांच्या आंदोलनाला संघाचाही पाठिंबा असल्याचं कयास लावला जात होता, परंतु आंबेकर यांच्या प्रतिक्रियेनंतर आता विहिप तोंडघशी पडल्याची चर्चा आहे. गत आठवडाभर औरंगजेबाच्या नावाने जो गदारोळ सुरू होता त्याला भाजपच्या काही नेत्यांची, मंत्र्यांची वाचाळ बेताळ वक्तव्ये कारणीभूत ठरली. मुख्यमंत्र्यांनी याबाबत मंत्री नितेश राणे यांना तंबी दिल्याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांना गदारोळ संबंधी कल्पना असेल तर त्यांनी वेळीच आपल्या पक्षातील संबंधितांचे कान का उपटले नाहीत? उलट मुख्यमंत्र्यांनी नागपुरातील दंगल पूर्वनियोजित होती असे म्हटले आहे. जर दंगल पूर्वनियोजित होती तर त्याची कल्पना नागपूरच्या पोलिसांना कशी काय आली नाही? राज्याच्या कुठल्याही भागात दंगल होणं, त्याला व्यापक स्वरूप लाभणं हे सर्वसामान्यपणे सरकारचे आणि पोलीस प्रशासनाचे अपयश मानले जाते. राज्याच्या गुप्तचर विभाग झोपला होता का असा प्रश्न उपस्थित होतोच. गत काही दिवसात या विषयावरील दोन्ही बाजूंची वक्तव्य लक्षात घेता कोणत्याही बाजूकडून औरंगजेबाचे समर्थन झाले नाही हे स्पष्ट दिसते. तरीसुद्धा औरंगजेबाचे समर्थन करणाऱ्यांना सोडणार नाही अशी प्रकारची भाषा वापरून वातावरण तापट ठेवण्याची काय गरज होती? राज्यापुढे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या, विविध मागण्यांसाठीचे मोर्चे आणि आंदोलन सुरू आहेत. त्यावरून लोकांचे लक्ष अन्यत्र वळवण्यासाठी खोडसळपणा, औरंगजेबाच्या कबरीचा वाद उकरून काढण्यात आला काय असा प्रश्न उपस्थित होतो.
मुळात कबरीचा विषय अचानकपणे पुढे येण्याचे काहीच कारण नव्हते. त्यातच विहिपने राज्याच्या विविध भागात शिवजयंतीच्या दिवशी औरंगजेबाची कबर हटवण्यासंबंधी आंदोलन केली आणि त्यातून वातावरण चिघळले. अयोध्येप्रमाणे तेथेही कारसेवा करण्याची जाहीर धमकी दिली गेली. हे सारे मुद्दाम वातावरण पेटवण्याचे काम सुरू असताना राज्याच्या गृह खात्याला झोप लागली होती का? छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर औरंगजेबाविषयीचा रोष उसळून आला असे विधान मुख्यमंत्र्यांनी केल्याचे सांगितले जाते. चित्रपटामुळेच रोष तीव्र झाला का? राज्यात मुद्दाम सगळीकडे पेटवला गेला, त्यात तेल टाकण्याचे काम कोणी केले याबाबत सरकारने आत्मचिंतन करायला हवे. दंगलीचा भडका उडाला, त्याला हवा देण्याचे काम आपल्याच सरकारमधील काही वाचाळ नेते जबाबदार आहेत. ते शांत राहिले असते तर हा वाद इतका विकोपाला गेला नसता, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला हवे. वातावरण बिघडल्यानंतर, दंगली पेटल्यानंतर लोकांना संयम राखण्याचे आवाहन करून उपयोग नसतो. संभाव्य शक्यता आधीच लक्षात घेऊन आपल्या बाजूने कमालीचा संयम बाळगणे आवश्यक असतं. राष्ट्रीय स्वयंसेवी संघाने महायुती सरकारचे कान टोचले ते बरं झालं. या माहितीबद्दल तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.